Hi hello friends, good morning. तर बघा, सुंदर अशी मॉर्निंग झालेली आहे. आज गुरुवार असल्यामुळे स्वामींच्या मंदिरात जायचं होतं, त्यामुळे सकाळी लवकरच उठून झाडलोट करून घेतली. तोपर्यंत माझं पाणी पण तापलेलं होतं, आंघोळ करून घेतली. हा माझा फर्स्ट mini vlog आहे. आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. आंघोळ झाली, लवकर आवरून जायचं होतं, मस्तपैकी आवरलं. तोपर्यंत माझं पिल्लू पण उठलेलं आहे बघा. त्याचे थोडेसे लाड केले आणि त्यानंतर आज हळदी उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करून घेतलं. मस्तपैकी देवपूजा केली, देवपूजा वगैरे करून घेतली, रांगोळी काढली, उंबरठ्याची पण पूजा करून घेतली, तिथे पण रांगोळी काढली, पोहे बनवले होते, नाश्ता करून घेतला आणि मग निघालो स्वामींच्या दर्शनासाठी. मंदिर काय जास्त लांब नाही आहे, जवळच आहे घरापासून. आणि मंदिरात जाताना पिल्लू झोपलं होतं. मंदिरात गेल्यानंतर उठली, काही फोटोज क्लिक केले मस्त मस्त पिल्लूला घेऊन सोबत. कसे वाटले फोटो कमेंट करून सांगा. मग घरी गेले, स्वयंपाक बनवला, देवाला नैवेद्य दाखवला. असा गेला आजचा दिवस. Bye bye.